ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली बरं पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकलं याचा काय संबंध अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार आहात तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो <laughs> आम्ही मराठी मीडियममध्ये मध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मिडियममध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला ह्याना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मीडियम वेळ टाकतात बरं सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियममध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लाल लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल क्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तमिळच्या प्रश्नावरती तेलगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात पण विचारते तर तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि म मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये अगदी थोडक्यात यादी आणले दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते जयललिता ललिता इंग्लिश मिडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मिडियम स्कूल लायला कनी मोझी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्व्हेंट स्कूल उदयनिधी म्हणजे करुण नातू डॉन बॉस्को चंद्रबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट अँड नारा लोकेश एन टी आरचा नातू चंद्राऊंचा मुलगा स्टॅनफर्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम स्कूल अभिनेता सूर्या इंग्लिश आणि नंतर मद्रास हायस्कूल परवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रेहमान व्यासपीठावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक की बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं बोलला हिंदी आणि व्यासपीठावरनं खाली उतरला तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मीडियममध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली